नमस्कार, मी सीमा Jalgaon Tadka Recipe तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण भरपूर दिवस टिकणारं तोंडी लावण्यासाठी मस्त चटपटीत चटकदार असं लिंबू मिरचीचं लोणचं कसं तयार करायचं ते बघणार आहोत. तर हे लोणचं लवकर खराब होऊ नये, दीर्घकाळ टिकावं यासाठी भरपूर टिप्ससुद्धा आहेत. लिंबू मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी पाव किलो इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. मी मिरच्या घेतल्या त्या जाड आहेत आणि जाड मिरच्यांचे मी इथे तुकडे करून घेतलेले आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघत आहात अशी जाड आणि कमी तिखट मी इथे मिरची घेतलेली आहे. तर मिरच्या मी इथे कापून तयार केलेल्या आहे. एक मिरची तुम्हाला इथे कापून दाखवते आहे. तर हे लोणचं बनवण्यासाठी कधीही जी मिरची तुम्ही घेत आहात ही ताजी घ्यायची आहे. धुवून पुसून कोरडी केलेली मिरची घ्यायची आहे. फ्रीजमध्ये ठेवलेली 4 ते 5 दिवस जुनी झालेली मिरची लोणच्यासाठी वापरायची नाही. अशा वेळेला तसं केल्याने मिरचीचं लोणचं हे लवकर खराब होतं. आता इथे संपूर्ण मिरच्या कापून झालेल्या आहे आणि आता या लोणच्यासाठी आपल्याला लिंबू लागणार आहे. तर इथे लहान मोठ्या आकाराचे मी 18 लिंबू घेतलेले आहेत. जवळजवळ अर्धा किलोच्या आसपास इथे हे लिंबू आहेत. आणि आता या लिंबूचा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. एका लिंबूचे जवळजवळ 4 तुकडे मी इथे करून घेतलेले आहे. एका वेगळ्या वाटीमध्ये आपण हा लिंबूचा रस काढून घेणार आहोत. तर इथे मी आता वाटीमध्ये हा लिंबूचा रस काढून घेणार आहे. इथे मी मिरच्या घेतल्या त्या खूप जास्त तिखट नाही. तुम्हाला जर तिखट मिरच्या घ्यायच्या असतील तर तुम्ही थोड्या तिखट आणि कमी तिखट अशा मिक्स मिरच्या घेऊ शकता. आता हलक्या हलक्या हाताने पिळून लिंबूचा रस मी काढून घेतला आणि जी साल आहे ती इथे लोणच्यात आपल्याला वापरायची आहे. आता हा तयार झालेला रस आपल्याला इथे गाळून घ्यायचा आहे. आणि आता तुम्ही इथे पाहू शकता मी 4 लिंबू आणि अजून अर्ध असं 4.5 लिंबूच्या ज्या फोडी आहेत त्या साईडला ठेवल्या आहेत. मला थोड्या जास्त वाटत आहेत म्हणून मी बाजूला ठेवल्या. आणि आता हा तयार झालेला रस एका झाऱ्यावरून मी असा गाळून घेते आहे. यातल्या ज्या बिया आहेत त्या वेगळ्या व्हाव्यात म्हणून. तर ही जी साल आपण या लोणच्यामध्ये वापरलेली आहे लिंबूची, ही कालांतराने हळूहळू मस्त मऊ होत जाते आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. तर ही साल आणि हा रस या मिरच्यांसोबत व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर मिरचीचं लोणचं दीर्घकाळ टिकण्यासाठी लक्षात ठेवायचं आहे, मिरची कधीही ताजी असावी, चांगल्या क्वालिटीची असावी. फ्रीजमध्ये ठेवलेली 4 ते 5 दिवस जुनी झालेली मिरची लोणच्यासाठी कधीही वापरायची नाही, त्यामुळे लोणचं लवकर खराब होतं. त्यानंतर लोणचं दीर्घकाळ टिकण्यासाठी तेलसुद्धा आवश्यक आहे. तर तेल घेत असताना तुम्ही ते आपल्या आवडीनुसार कुठलंही घेऊ शकता. मी इथे मोहरीचं तेल घेतलेलं आहे. जवळजवळ 200 ते 250 ग्राम मोहरीचं तेल कडकडीत गरम आपल्याला करून घ्यायचं आहे. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण पुढची कृती करून घेऊया. तर आता या तयार मिरची आणि लिंबूच्या फोडींमध्ये इथे मी हा रेडीमेड मसाला वापरते आहे मिरचीच्या लोणच्यासाठी. केप्रो मसाला आहे हा. तर हा मसाला मी इथे यूज करते आहे. 100 ग्रॅमची ही पुडी आहे. ही संपूर्ण पुडी आपल्याला इथे वापरायची आहे. तुम्हाला जर मसाला वापरायचा नसेल तर तुम्ही टोटली स्किप केला तरी चालेल.
आणि आता हा मसाला व्यवस्थित या फोडींमध्ये आपण मिक्स करून घेतला. त्यानंतर मीठ घ्यायचं आहे, तर मीठसुद्धा प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, लोणचं दीर्घकाळ टिकण्यासाठी मदत होते. तर मीठ घेत असताना जे आपलं रोजचं वापरण्याचं मीठ आहे ते न घेताना नवीन पॅकेटमधलं मीठ वापरायचं आहे, त्यामुळे सुद्धा लोणचं टिकण्यासाठी चांगली मदत होते. रोजच्या वापरातलं मीठ तुम्ही घेतलं तर अशा वेळेला एखाद्या वेळेला मिठामध्ये आपल्या हातून काहीतरी पडत असतं, पीठ किंवा इतर काही वस्तू, आणि त्यामुळे सुद्धा लोणचं लवकर खराब होतं. त्यामुळे नवीन पॅकेटमधलंच मीठ इथे वापरायचं आहे. त्यानंतर आता जे तेल आपण कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे छान कडकडीत गरम झालेलं आहे, वाफा आलेल्या आहेत, गॅस बंद केला. त्यानंतर आपण इथे घरगुती मसालेसुद्धा वापरलेले आहेत. तर इथे धणे पावडर, बडीशेपची पावडर आहे, थोडी हळद आणि हिंग मी घेतलेलं आहे. ही वाटी आहे, या वाटीने मोजून अर्धी वाटी एवढी मी धणे पावडर घेतलेली आहे आणि अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी, साधारण 1 चमचा कमी एवढी इथे शोपची पावडर मी घेतलेली आहे. एक छोटा चमचा हळद आहे आणि पाव चमचा हिंग आहे. आणि हे जे तेल आता थोडं थंड झालेलं आहे, पूर्ण थंड नाही, थोडं थंड झालेलं आहे आणि ते तेल आता इथे आपल्याला घालायचं आहे. अगदीच कडकडीत गरम तेल घातलं तर अशा वेळेला सुद्धा लोणचं खराब होतं. तर थोडं कमी थंड झाल्यानंतर इथे आता हे तेल आपण या मसाल्यात घातलेलं आहे आणि हा मसाला पूर्ण गार झालेला आहे. आता अर्धा ते पाऊण तास हा मसाला पूर्ण गार झाल्यानंतर आपल्याला इथे या लोणच्यात हा वापरायचा आहे. तर आता हा मसाला जो आहे तयार झालेला, हा सुद्धा आपण या लोणच्यामध्ये घालून घेतलेला आहे. तेल व्यवस्थित प्रमाणशीर घेणं फार महत्त्वाचं आहे. या लोणच्यामध्ये जर तेल कमी असेल, हे लोणचं खूप जास्त कोरडं असेल तर अशा वेळेला लोणच्याला वास येतो आणि लोणचं लवकर खराब होतं, त्यावर बुरशीसुद्धा येते. आणि जे तेल राहिलेलं होतं भांड्यामध्ये ते गार झालेलं आहे, नंतर मी इथे आता हे यूज केलेलं आहे. तर कधीही लोणच्यावर थोडं साधारण 1 इंच एवढा लोणच्यावर तेलाचा थर राहील असं आपल्याला तेल वापरायचं आहे. थोडी वर तेलाची तरी राहू द्यायची आहे, म्हणजे जेणेकरून जे लोणचं आहे ते लवकर खराब होत नाही, त्यावर बुरशी येत नाही आणि लोणच्याला वाससुद्धा येत नाही. म्हणून इथे मीठ आणि तेल योग्य वापरायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सर्व साहित्य. तर इथे तुम्ही मोहरीचं तेल न वापरता कुठलंही दुसरं तेल वापरलं तरी चालेल. आणि आता हे लोणचं जे आहे ते 2-3 दिवस व्यवस्थित हलवत राहायचं आहे. 2-3 दिवसानंतर हे लोणचं खाण्यासाठी तयार आहे. लोणचं भरत असताना काचाची बरणी घ्यायची आहे, व्यवस्थित धुवून पुसून कोरडी केलेली काचेची बरणी आणि त्यात हे लोणचं भरायचं आहे. लोणचं घेत असताना त्यात ओला हात ओला चमचा जाऊ द्यायचा नाही, लोणचं त्यामुळे खराब होतं. आणि हे मस्त असं चटपटीत चटकदार मिरची लिंबूचं लोणचं बनवून तयार आहे. माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.